गरमागरम चहा आणि मुसळधार कोसळधार पाऊस. बाहेर एकदम अवकाळी पाऊस पडतोय आणि आम्ही पावसाची मजा घेतो.
मी प्रशांत खतकर छत्री आणायला छत्री आणायला.
कश कशासाठी तुडुंब अशा मळ्या भरल्यात. खूपच असा पाऊस आलाय, तर जवळजवळ दीड दीड तास झाला पाऊस काय जायचं नाव घेत नाही. जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत शिवराम कातकर, मायभूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत आहे. दुपारचा एक वाजला आहे, पण वातावरण असं झालं आहे की कधी पाऊस येऊ शकतो असं मला तेच कळत नाही. मी मे महिन्यात गावी आलो आहे की पावसाळ्यात गावी आलो आहे. खूप असा पाऊस चालू झाला इकडे. आता कोणत्याही क्षणाला इकडे पाऊस येण्याची शक्यता आहे. आता इकडे एकदम म्हणजे शांत असं वातावरण आहे, वारा बिरा नाही आहे, पण पाऊस येण्याची खूप शक्यता आहे. खूप मळब आलं आहे. वाडी पण आमची एकदम जरा शांत आहे. आज आहे बंटीच्या लग्नाची पूजा, चौदा हां चौदा तारीख आहे आज, चौदा मे. म्हणजे कालच आमच्या गावची पूजा झाली तेरा मेला आणि आज आहे चौदा. काल पण खूप रात्री पाऊस पडला, म्हणजे प्रोग्राम होता इकडं, तो कॅन्सल झाला आहे. म्हणजे तेरा मेला संगमेश्वर कोकणीचा संगमेश्वरी बाजचा गडगडतोय, पाऊस खूप गडगडतोय, ह्यांचा प्रोग्राम होता तो पण कॅन्सल झाला. आणि आज बंटीची पूजा आहे लग्नाची, जेवण वगैरे झालं आहे. आता कदाचित पाऊस येण्याची खूप शक्यता आहे, बघूया आता येतो काय. पावसाच्या आधीचं वातावरण. ही आमची वाडीत थोडीशी आता शांतता आहे. बरेचसे लोक गावपूजा झा झाल्याच्या नंतर मुंबईला गेलेत. बरं वाटतंय जरा, म्हणजे पाऊस येण्याचं पण वातावरण आहे आणि एकदम शांत आहे असं. अजून काही पाऊस आलाही नाही, पण येईल अशी शक्यता वाटते. बघू, आला तरी बरा, ना आला तरी बरं, पण ना आला तर बरा होईल. आज मे महिन्याची चौदा तारीख आहे, पण मे महिन्याच्या सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, आजची चौदा तारीख, चौदा तारखेपर्यंत एवढा असा पाऊस लागतोय की आगोट चालू झाले असा पाऊस लागतोय.
मिरग चालू, मिरग नक्षत्र चालू झाल्यासारखा पाऊस लागतोय. अचानक किती पाऊस चालू झालाय बघा, जबरदस्त असा पाऊस. खरा पाऊस चालू होतो <clears throat> असाच पाऊस लागतोय जबरदस्त एकदम, म्हणजे चक्रवादळ होतं ह्याप्रमाणे पाऊस लागतोय. खतरनाक वारा आणि जोरदार पाऊस, दोघांचंही एकदम आगमन झालंय. काहीच सांगू शकत नाही कधी काय होईल आणि काय नाही. पाच मिनिटाच्या मुसळधार पावसानंतर थोडासा पाऊस कमी झालाय, पण अजूनही काय पावसाचं वातावरण खूपच आहे. ढग तर पूर्ण चारी बाजूला दाटलेत आणि रिमझिम रिमझिम हा पाऊस चालूच आहे. हा समोरच्या दोन मला आम्ही इथे आत्ता आमचा विचार होता की क्रिकेट खेळायचा. बंटी आज म्हणजे चौदा तारखेला बंटीच्या लग्नाची सत्यनारायणची महापूजा आहे, पण ती पूजा काय आम्ही असल्यामुळे आम्ही क्रिकेट आत्ता काही खेळलो नाही आणि त्याच्यात पाऊस पण आला. पुन्हा एकदा पाऊस चालू झाला आहे. जोरदार असं चक्रीवादळ होत आहे, सुसाट असा वारा पड सुटलाय आणि पाऊस तर एकदम मुसळधार आता पडून गेलाय पुन्हा. ही दुसरी सर येऊन गेले आणि तिसऱ्या तिसरी सर येण्याच्या मार्गावर आहे आता.
कुठे चालली?
मी प्रशांत खतकर छत्री आणायला छत्री आणायला मोठे
कश कशासाठी छत्री? का कोणाला पाहिजे? कुठली मोठे?
मी नेलं तिथे
कुठे चालली? बाहेर एकदम अवकाळी पाऊस पडतोय आणि आम्ही पावसाची मजा घेतोय. सांगतोय चहा बनव जा, पण काय चहा चहा बनवत नाही. जा चहा बनव जा.
चहा नाही पियाची असते पावसात.
अरे जा मस्त की चहा आणि बटर खाऊ आणि बाहेरचा पावसाचा मजा घेऊ. जा. जाते दीपा. गरमागरम चहा आणि मुसळधार कोसळधार पाऊस, एकदम सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. दीपानं बोलल्याप्रमाणे चहा आणि बिस्किट आणलाय. बटर आणि याची अपेक्षा होती पण बटर काय आणला नाही, तर चहा बिस्किट आणला. जोरदार असा पाऊस पडतोय. एक आता जवळजवळ तासभर झाला पाऊस गेलाय नाही. मला वाटतं असाच अजून पाऊस चालू झाला तर मासा चालायला सुरुवात होईल. तुडुंब अशा मळ्या भरल्यात. खूपच असा पाऊस आलाय. तर जवळजवळ दीड दीड तास झाला पाऊस काय जायचं नाव घेत नाही. भरपूर भरपूर म्हणजे भरपूर असा पाऊस पडतोय.
दादरला
मंगल काय केले?
दादरला गेली. अगं दादरला गेली.
हे मंगल
मंगल गेली कुर्ल्याला.
येतात काय?
या अवकाळी पावसाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचे सर्व जेवढे पण व्हिडिओ होतील ते बघत जा, पूर्ण बघा. नवीन नवीन तुम्हाला काहीतरी बघायला भेटेल.
हा आजचा अवकाळी पावसाचा, आत्ता मागे पाऊस नाही आहे. आजचं शूट मी म्हणजे पंधरा तारखेला करतो आहे, पाऊस पडल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी. काल ह्या टायमाला पूर्ण साल्या स सर्व मळ्या भरलेल्या होत्या, हे जरासुद्धा काय दिसत नव्हतं. पण आज पंधरा तारखेला सर्व जरा शांत आहे आणि जरा पाऊस कमी आहे, त्यामुळे जरा मस्त वाटतं इकडं, जरा बरं वाटतंय. पण कालच चौदा तारखेला खूप सारा इकडं पाऊस होता. म्हणजे हे एक दोन ह्या ह्या मळ्या तर बघितलं असेल तुम्ही व्हिडिओत किती पूर्ण भरलं होतं. आत्ता जरा बरं वाटतंय. हे बघा पाठीमागे हे आमचं घर, बऱ्याचशा व्हिडिओत बघितलं असेल तुम्ही. आता इकडे काहीच नाही, म्हणजे आज पण थोडंसं पावसाचं वातावरण आहे, पण जरा क कमी आहे पाऊस. म्हणजे दुपारी वाटलं होतं तीन साडेतीनला की भरपूर पाऊस येईल, पण काय आला नाही. बरं झालं ते नाही आला तर.